तुम्ही शेवटची आपली आध्यात्मिक बाजू कधी सांगितली? तुम्ही कधी तुमच्या आत्म्याला रहस्यमय देवतांच्या आशीर्वादाने प्रबुद्ध केले आहे का? तुम्ही कधी विचार केला आहे की परदेशी पर्यटक भारतीय आध्यात्मिक बाजूकडे का आकर्षित होतात? नाही ना? या व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला भारतातील सर्वात रहस्यमय मंदिरांमध्ये अध्यात्माचा विशिष्टपणे स्वीकार करण्याची कारणे देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. सुमारे वीस लाखाहून अधिक मंदिरांसाठी प्रसिद्ध असलेल्या आपल्या भारत देशात काही अशी मंदिरे आहेत जी तुम्हाला रहस्यांमुळे नक्कीच धक्का देतील. अशी हिंदू मंदिरे ज्यात न सुटलेले रहस्य आहेत आणि कदाचित त्यामुळेच या मंदिरांचे पौराणिक महत्त्व खूप जास्त आहे. ही प्राचीन मंदिरे त्यांच्यामध्ये हजारो वर्षांचा इतिहास आणि बरेच रहस्य लपवतात. ही रहस्य मंदिरे हजारो वर्षांपूर्वी सर्वात मूलभूत साधने आणि उपकरणांनी बांधली गेली. तसेच त्यांची दिव्य भव्य रचना पाहून आश्चर्यचकित करते की सुरुवातीच्या माणसाला ते बनवणे शक्य होते का किंवा ते इतर कोणी बनवले होते. हे सर्व जर रोमांचक वाटत असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. केदारनाथ मंदिर, उत्तराखंड. केदारनाथ मंदिराला एकेकाळी केदारखंड म्हटले जात असे. भगवान शिव यांना समर्पित असलेले हे मंदिर सुमारे बाराशे वर्षांपेक्षा जास्त जुने असल्याचे सांगितले जाते. हिंदू पौराणिक कथेनुसार हे मंदिर सुरुवातीला पांडवांनी बांधले होते आणि भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. केदारनाथ मंदिराला भेट देणे हा उत्तराखंडमधील प्रसिद्ध चारधाम यात्रेचा एक अविभाज्य भाग आहे. शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की प्रसिद्ध केदारनाथ मंदिर सुमारे चारशे वर्ष बर्फाखाली होते. केदारनाथ मंदिराच्या संरचनेमध्ये अनेक पिवळ्या रेषा आहेत ज्या दगडाच्या वर हिमनदीच्या मंद हालचालीमुळे तयार झाल्या आहेत. स्तंभेश्वर महादेव, कवी कांबोई, जंबूसर, गुजरात. वडोदराजवळील स्तंभेश्वर महादेव मंदिरात निसर्गाला आश्चर्यचकित करणारी भावपूर्ण भक्ती उत्तम प्रकारे पाळली जाते. भरतीच्या वेळी मंदिर पाण्यामुळे गायब होते आणि भरती कमी होईपर्यंत ते दृश्यमान नसते. हे दररोज बुडणारे शिवमंदिर म्हणून प्रसिद्ध आहे आणि हे मंदिर फक्त कमी भरतीच्या वेळी दृश्यमान होते. जर तुम्हालाही स्तंभेश्वर महादेवाच्या रहस्यमयी मंदिराकडून आशीर्वाद घ्यायचा असेल तर त्याची नोंद तुमच्या गुजरातच्या प्रवासात समाविष्ट करा. हे वडोदराजवळ आहे आणि तुम्ही गुजरातच्या कोणत्याही शहरापासून तेथे सहज पोहोचू शकता. अरबी समुद्र किनारा आणि कॅम्बेच्या उपसागरात हे मंदिर असल्याने लाटांभोवती देवाची उपस्थिती अनुभवण्यास मिळते. लिंगराज मंदिर, भुवनेश्वर, ओडिशा. हिंदू भक्तांद्वारे अत्यंत आदराने पूजलेले लिंगराज मंदिर हे भुवनेश्वरमधील सर्वात मोठे मंदिर आहे. ऑप्टिकल इल्युजनमुळे लिंगराज मंदिर प्रत्यक्षात आहे त्यापेक्षा खूप मोठे दिसते. तसेच गर्भगृहामधील शिवलिंग स्वयंभू आहे असे मानले जाते. चोपन्न मीटरचे मंदिर भगवान शिव यांना समर्पित आहे. भारतातील हे रहस्यमय मंदिर खूप पुरातन आहे आणि जयपूरचे राजा जयजती केशरी यांनी जेव्हा त्याने आपले राजवंश भुवनेश्वर शहरात हलवले तेव्हा हे मंदिर बांधले असावे. मुख्य मंदिर परिसरात अनेक लहान मंदिरे आहेत असे मानले जाते की लहान मंदिरे किंवा बहुतेक मंदिरे मूळतः सहाव्या शतकात बांधले गेले आणि नंतर अकराव्या शतकात त्याला पूर्ण दर्जा देण्यात आला. मंदिराच्या उत्तरेस एक बिंदुसागर तलाव आहे, जिथे शिवरात्रीसारख्या उत्सवाचे कार्यक्रम होतात. लिंगराज मंदिराविषयीचे रहस्य असे आहे की जेव्हा ते पूर्ण होण्याच्या मार्गावर होते तेव्हा भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची उपस्थिती तेथे जाणवत होती, कारण जगन्नाथ पंथाने आकार घेण्यास सुरुवात केली. गर्भगृहाच्या आत लिंगम स्वतःच उद्भवले आहे आणि म्हणूनच ह्याला स्वयंभू म्हणतात. येथे हजारो भाविक ग्रॅनाइट पासून बनवलेल्या लिंगाला श्रद्धांजली देण्यासाठी येतात. त्यानंतर दूध आणि भांग घेतात. जेव्हा तुम्ही मंदिराच्या मुख्य दरवाजातून आत शिरता तेव्हा तुम्हाला दोन पिवळे सिंह मंदिराचे रक्षण करताना दिसतात. कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हिंदू भाविक हात जोडून इथे येतात. लिंगराज मंदिर चार वेगळ्या भागांमध्ये विभागले गेले आहे, ज्यात यागृह म्हणजेच गर्भगृह, भोगामंडप म्हणजेच अर्पणस्थळ, नाट्यशाळा म्हणजेच नृत्य आणि संगीत हॉल आणि यज्ञशाळा म्हणजेच प्रार्थना कक्ष यांचा समावेश आहे. इथली कलिंग शैलीतील आर्किटेक्चर पाहून तुम्ही नक्की चकित व्हाल. कैलास मंदिर, एलोरा लेणी, महाराष्ट्र. कैलास मंदिर हे सोळाव्या शतकातील एलोरा लेण्यांमधली सर्वात मोठे खडक कापलेले हिंदू मंदिर आहे. हे मंदिर तुम्हाला भारतीय पौराणिक कथांबद्दलचे ज्ञान वाढवण्याचे कारण देईल, जसे पूर्वी कधीही नव्हते. कैलास मंदिराची रचना अखंड आहे, म्हणजेच हे गुहा मंदिर एकाच खडकावर बांधलेले आहे. अशा गुंतागुंतीच्या तपशिलांसह आश्चर्यकारकपणे कोरलेल्या पर्वतावर हे मंदिर बांधले गेले आहे. कैलास गुहा मंदिराच्या आत रामायणाचे चित्र कोरले गेले आहे. या तीन मजली उंच मंदिराच्या संरचनेत गुंतागुंतीचे कोरीव काम आहे, जे क्रूर मुघल राजा औरंगजेबच्या लक्षात आले आणि नंतर त्याने लेणी नष्ट करण्याचा आदेश दिला. परंतु कैलास गुहा मंदिराला काहीच झाले नाही. पुरातत्वशास्त्रज्ञांच्या मते येथे संस्कृतमध्ये तीन कोटी कोरीव काम असल्याचे मानले जाते, ज्याचा अर्थ समजून घेण्यासाठी अजूनही डिकोड करणे बाकी आहे. या काळात कोणत्याही मनुष्याकडे ती अत्याधुनिक कलाकुसर नाही, त्यामुळे अनेकांना असे वाटते की हे भारतातील एक रहस्यमय मंदिर आहे. एकदा तुम्ही त्याला भेट दिल्यावर तुम्हाला पवित्र मंदिराच्या परिसरात दैवी स्पंदने नक्की जाणवतील. वीरभद्र मंदिर, लेपाक्षी, आंध्र प्रदेश. सत्तर पैकी एका लटकलेल्या खांबांसाठी प्रसिद्ध असलेल्या आंध्र प्रदेशातील लेपाक्षी जिल्ह्यातील वीरभद्र मंदिर हे भारतातील एक रहस्यमय मंदिर आहे. हो मित्रांनो, येथील सर्वात मोठे रहस्य म्हणजे सत्तर मोठ्या खांबांपैकी एक खांब कोणत्याही आधाराशिवाय अखंड राहतो, तळाची जागा सोडतो, ज्यामुळे तो काही फरकाने जमिनीला स्पर्श करू देत नाही. त्याचा इतिहास सोळाव्या शतकाचा आहे आणि त्याची वास्तुकला विजयनगर शैलीचे चित्रण करते. छतावरून लटकलेल्या त्याच्या एका खांबामुळे अनेक पर्यटकांना ते मनोरंजक वाटते आणि अशा प्रकारे वीरभद्र मंदिर केवळ आंध्र प्रदेशातच नव्हे तर देशभरात प्रसिद्ध मंदिर बनले आहे. स्तंभ आणि जमिनीमधील जादुई यंत्र तपासण्यासाठी आपण ओळखण्यायोग्य जागेखाली कापड देखील ठेवू शकता. जेव्हा तुम्ही मंदिराच्या आवारात प्रवेश करता तेव्हा सांस्कृतिक आणि प्राचीन अभियांत्रिकी चमत्काराने आश्चर्यचकित व्हाल. तुम्हाला खांबांसह मंदिराच्या भिंतींवर कोरलेल्या देव आणि देवीच्या विविध देवता दिसतील. येथील प्राचीन भारतीय संस्कृती आणि परंपरा पाहून आश्चर्यचकित होण्यासाठी छतावरील पेंटिंग नक्की पहा. मीनाक्षी अम्मान मंदिर, मदुराई, तामिळनाडू.
हे भारतातील एकमेव मंदिर आहे जेथे भगवान शिव हसतमुख चेहऱ्यावर दिसू शकतात. येथील स्थानिकांचा असा विश्वास आहे की या मंदिरामध्ये भगवान शिव यांचे विशेष महत्त्व आहे. मदुराईच्या मध्यभागी चौदा एकरांच्या विस्तृत क्षेत्रावर तुम्हाला आढळेल की मीनाक्षी अम्मान मंदिरात एक रहस्यमय महाशक्ती शांतता व्यापत आहे. मंदिर परिसरात प्रवेश करताच तुम्हाला दैवी उपस्थिती जाणवेल. भारतातील सर्वात प्रसिद्ध रहस्यमय मंदिरांपैकी एक मानले जाणाऱ्या या मंदिराचे ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व खूप आहे. मीनाक्षी अम्मान मंदिरांविषयीची ही एक लोककथा आहे, ती म्हणजे ही तीच जागा आहे जिथे भगवान शिव पार्वतीशी लग्न करण्यासाठी म्हणजेच पार्वतीचा अवतार असलेल्या मीनाक्षी सोबत लग्न करण्यासाठी सुंदरेश्वर झाले. मदुराईच्या या मंदिराची स्थापत्यशैली द्रविडांनी प्रेरित आहे. मंदिर परिसरात सुमारे तेहतीस हजार मूर्ती आहेत, ज्या सुमारे तीन हजार वर्ष जुन्या आहेत. मीनाक्षी अम्मान मंदिर हे उत्तम कलाकुसरीचे एक उत्तम उदाहरण आहे. येथे सुमारे चार हजार खांब आहेत आणि प्रत्येक खांब एका खडकाचा बनलेला आहे. हे जगातील आश्चर्यांपैकी एक म्हणून देखील नामांकित झाले होते, परंतु ते जगातील सात आश्चर्यांच्या यादीत स्थान मिळवू शकले नाही. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत मीनाक्षी अम्मान मंदिर हे भारतातील सर्वात स्वच्छ आयकॉनिक ठिकाण आहे. मंदिर संकुलाच्या आत हत्ती डोक्याच्या सिंहासारख्या पौराणिक प्राण्यांसह देव आणि देवींच्या प्रचंड प्रतिमा आहेत. हे मंदिर जरी भगवान शिव आणि देवी पार्वतीला समर्पित असले तरी स्थानिक लोक नेहमी मीनाक्षी अम्मानाचीच पूजा करतात, कारण ती पार्वतीचा अवतार आहे. मातृभाषेत अम्मान म्हणजे आई आणि जगभरातील भक्तांचा असा विश्वास आहे की मंदिराच्या आत शुद्ध अंतःकरणाने असलेल्या कोणालाही त्यांच्या प्रार्थनेचे उत्तर मिळते. काल भैरवनाथ मंदिर, वाराणसी, उत्तर प्रदेश. मित्रांनो, तुम्हाला भारताच्या एका रहस्यमय मंदिराला भेट द्यायची आहे जिथे वाईन किंवा व्हिस्कीच्या स्वरूपात प्रसाद दिला जातो. जर तुम्हाला ते हवे असेल तर वाराणसीच्या काल भैरवनाथ मंदिराकडे जा. इथे देवाला अर्पण वाईन किंवा व्हिस्कीच्या स्वरूपात देवतेच्या उघड्या तोंडात केले जाते. मंदिराच्या बाहेर वाईन किंवा व्हिस्की विकणारे अनेक स्टॉल आहेत जे भक्त मंदिर परिसरात प्रवेश करण्यापूर्वी खरेदी करतात. इथे तुम्हाला भारतातील इतर मंदिरांप्रमाणे हार किंवा मिठाईची दुकाने मिळणार नाहीत. इथे तुम्हाला आशीर्वाद घेण्यासाठी लांब रांगेत उभे राहणे अपेक्षित आहे. तेथील गर्दीचा सर्वोत्तम उत्साह पाहण्यासाठी विशेष हिंदू सणांच्या प्रसंगी काल भैरवनाथ मंदिराला नक्की भेट द्या. मेहंदीपूर बालाजी मंदिर, दौसा, राजस्थान. मेहंदीपूर बालाजी हे भारतातील प्रसिद्ध रहस्यमयी मंदिरांपैकी एक अपवादात्मक तीर्थक्षेत्र आहे. हे मंदिर संकटमोचक भगवान हनुमान यास समर्पित असून येथे एखाद्या व्यक्तीला नकारात्मक आध्यात्मिक शक्तीपासून मुक्त करण्याचे कार्य अजूनही केले जाते. एखाद्या व्यक्तीला कोणत्याही स्वरूपात नकारात्मक भावनेपासून मुक्त करण्यासाठी येथील पुजारी भूतभक्तीचा सराव करतात. तसेच हे भगवान हनुमानाचे स्थान आहे आणि दररोज हजारो लोक मेहंदीपूर बालाजी येथे त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती किंवा नातेवाईकाला काळ्या जादू किंवा दुष्ट आत्म्याच्या प्रभावापासून बरे करण्यासाठी येतात.
लक्षात ठेवा मित्रांनो की या मंदिराला भेट देणे अनेकांसाठी त्रासदायक आहे, कारण जेव्हा लोक फाशी देतात तेव्हा लोक स्वतःवर उकळते पाणी ओततात. नकारात्मक आत्म्याने ग्रस्त असलेल्यांना पुजारी बेड्या ठोकतात. हे विलक्षण विधींमुळे केवळ भारतातील एक नियमित मंदिर नाही, तर राजस्थानमध्ये मंगळवारी संध्याकाळी आरती सोहळ्याचा उपस्थित राहण्यासारखे एक सुंदर ठिकाण आहे, कारण ते भगवान हनुमानाला समर्पित आहे. कामाख्या देवी मंदिर, गुवाहाटी, आसाम. गुवाहाटीतील कामाख्या देवी मंदिर हे भारतातील एक रहस्यमय मंदिर आहे. हे मंदिर नीलांचल टेकडीवर आहे आणि एका डोंगरावर असलेल्या या मंदिराचे तांत्रिक शास्त्रात विशेष महत्त्व आहे. हे देवीच्या एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक असून येथील देवी योनी स्वरूपात आहे. जेव्हा तुम्ही मंदिराच्या आत प्रवेश कराल तेव्हा तुम्हाला दगडाच्या आकाराच्या योनी व्यतिरिक्त इतर कोणतीही देवता दिसणार नाही, ज्याची भक्तांनी पूजा केली आहे. दरवर्षी जूनमध्ये मंदिर बंद राहते, कारण देवीचे रक्त सांडते आणि भूगर्भातील पाणीसाठा लाल होतो. दरवर्षी पावसाळ्यात अंबुबाची उत्सव हा तीन दिवस देवीची प्रजनन क्षमता साजरा करण्यासाठी साजरा केला जातो. त्या काळात मंदिर बंद राहते आणि चौथ्या दिवशी पुन्हा उघडते. श्री पद्मनाभ स्वामी मंदिर, तिरुवनंतपुरम, केरळ. तिरुवनंतपुरम ही केरळची राजधानी आहे, जिथे पद्मनाभ स्वामी मंदिर आहे. हे मंदिर भगवान पद्मनाभ जे विष्णूचा अवतार आहेत यांना समर्पित आहे. पद्मनाभ स्वामी मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी काय करावे आणि काय करू नये यावर बरेच लक्ष दिले जाते. इथे फक्त त्या भक्तांनाच परवानगी आहे जे हिंदू धर्माचा दावा करतात. मंदिराच्या आत कोणत्याही आधुनिक ड्रेस कोडला परवानगी नाही. पुरुषांना धोती आणि महिलांना साडी घालण्याची परवानगी आहे. पद्मनाभ स्वामी मंदिर सध्या त्रावणकोरच्या राजघराण्याच्या नेतृत्वाखाली ट्रस्टद्वारे चालवले जाते. येथे कोणत्याही प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांना परवानगी नाही. हिंदू धर्मात भारतातील हे रहस्यमय मंदिर येथे येणाऱ्या सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यास सक्षम आहे. इतिहास तज्ज्ञांनी पद्मनाभ मंदिराचा खुलासा इसवी सनाच्या आठव्या शतकापर्यंत सांगितला आहे. भारतातील या रहस्यमय मंदिराचे डिझाईन चेरा शैलीच्या स्थापत्यशास्त्राने प्रेरित आहे. हे एकशे आठ दिव्य देशांपैकी एक आहे. तसेच हे महाविष्णूचे पवित्र निवासस्थान मानले जाते. व्यंकटेश्वर मंदिर, तिरुमला, आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशातील तिरुपती येथील या रहस्यमय मंदिराची आभा शब्दात स्पष्ट करता येणार नाही आणि म्हणूनच दररोज सुमारे पन्नास हजार यात्रेकरू भगवान व्यंकटेश्वर बालाजी विष्णूची पूजा करण्यासाठी येतात. व्यंकटेश्वर मंदिराला भारतातील रहस्यमय मंदिर बनवते ती त्याची प्रवेश प्रक्रिया. आधीच्या देवता भगवान व्यंकटेश्वरावरील तुमच्या श्रद्धेचा उल्लेख करत मंदिरात प्रवेश करण्यासाठी तुम्हाला घोषणापत्र सादर करणे आवश्यक आहे. या कारणामुळे आंतरराष्ट्रीय पर्यटकांना तिरुपतीच्या या रहस्यमय मंदिराचे वेड लागले आहे. मंदिराच्या आत ठेवलेली देवता वास्तविक केस धारण करते आणि अनेक वेळा घाम गाळताना आढळली आहे. तसेच पुजारी कोरडे करत असतानाही मूर्तीचा मागील भाग ओलसर होतो. व्यंकटेश्वर मंदिराबद्दल सर्वात रहस्यमय सत्य म्हणजे देवतांच्या प्रतिमेवर कान ठेवल्यास भक्त समुद्राच्या लाटा कोसळताना ऐकू शकतात. तिरुमला व्यंकटेश्वर मंदिर हे भारतातील सर्वात आदरणीय आणि श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. व्यंकटेश्वर मंदिर हे भारतातील त्या मंदिरांपैकी एक आहे जे भक्तांच्या देणग्यांवर अवलंबून नाही. पवित्र तिरुपती उत्सव साजरा करण्यासाठी हे मंदिर प्रसिद्ध आहे. येथे अधिक आध्यात्मिकदृष्ट्या परिपूर्ण जीवन जगण्यासाठी तसेच भक्त आपले कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देवताला आपले केस दान करतात. कोडंगल्लूर श्री कुरुंबा भगवती मंदिर, कोडंगल्लूर, केरळ. केरळच्या थैसूर जिल्ह्यात असलेल्या या मंदिराला भेट दिल्यानंतर तुम्हाला आश्चर्याचा धक्का लागेल. कोडंगल्लूर श्री कुरुंबा भगवती मंदिर हे भरणी महोत्सवासाठी प्रसिद्ध आहे, जे दरवर्षी मार्च एप्रिल दरम्यान मदत करते. हा उत्सव अनोखा आहे आणि मिनमच्या मल्याळम महिन्यानुसार सुरू होतो. पूर्वी विधींच्या नावाखाली प्राण्यांचा बळी दिला जात होता, पण आता त्यावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. कोडंगल्लूर श्री कुरुंबा भगवती मंदिराबद्दल तुम्हाला आश्चर्य वाटेल ते म्हणजे तिच्या गावातील भक्त मंदिरात अनेक विधी करतात. विधीचा भाग म्हणून अधिक विचित्र गोष्ट अशी आहे की भक्त अपमानास्पद शब्द उच्चारतात आणि अश्लील भक्तिगीते गात असतात आणि देवीला अपमानास्पद बोलून भाविक मंदिरात प्रवेश करतात. पुरुष आणि स्त्रिया दोघेही येथील वार्षिक सात दिवसाच्या उत्सवात सक्रियपणे सहभागी होतात आणि हातात तलवारी घेऊन जातात. मित्रांनो, कोडंगल्लूर श्री कुरुंबा भगवती मंदिर हे केरळमधील एक रहस्य मंदिर आहे असे तुम्हाला वाटत नाही का? अनंत पद्मनाभ तलाव मंदिर, कासारगोड, केरळ. तलावाच्या मध्यभागी असलेले अनंत पद्मनाभ तलाव मंदिर हे खरे तर भारताचे रहस्यमय मंदिर आहे. अनंत पद्मनाभ स्वामी तलावाच्या मंदिराविषयी एक रहस्यमय गोष्ट अशी आहे की शाकाहारी आहार घेणाऱ्या मांसाहारी प्राण्याने त्याचे रक्षण केले आहे. जगातील सर्वात क्रूर मांस खाणारा प्राणी मगर फक्त मंदिराच्या नैवेद्यांवरच आहार देते, ज्यात शिजवलेले तांदूळ आणि गूळ यांचा समावेश आहे. हो मित्रांनो, शाकाहारी मगर बाबिया कोणालाही इजा न करता मंदिराचे रक्षण करते आणि तसेच आजवर मानवी मांस खाण्याची कोणतीही घटना येथे घडली नाही. बाबिया सुमारे गेल्या सत्तर वर्षापासून तेथील तलावामध्ये राहत आहे आणि तो मानवांसोबत चांगला जुळतो. केरळमधील या रहस्यमयी मंदिराचा इतिहास नवव्या शतकातील आहे. मंडपाच्या छताच्या आत तुम्हाला लाकडी कोरीव कामाचा एक विलक्षण संग्रह दिसेल, ज्यामध्ये भगवान विष्णूच्या दहा अवतारांतील दृश्य दर्शवली आहेत. मंदिराचे पुजारी आणि शाकाहारी मगर बाबिया यांच्यात एक वेगळीच केमिस्ट्री आहे. काही महिन्यांपूर्वी तळ्याबाहेर आल्यानंतर बाबिया मंदिर परिसरात दाखल झाला होता, पण पुजाराच्या विनंतीवरून बाबियाने यू टर्न घेतला आणि तलावाकडे परतला. अनंत पद्मनाभ तलाव मंदिर हे खरं तर भारतातील एक रहस्यमय मंदिर आहे. बृहदेश्वर मंदिर, तंजावर, भारत. भारताच्या दक्षिणेस तामिळनाडूच्या सुंदर मंदिरात तंजावूर येथे दहा शतके जुने शक्तिशाली मंदिर आहे. या मोठ्या मंदिराशी संबंधित अनेक विचित्र तथ्ये आहेत. बृहदेश्वर मंदिर या संस्कृत संमिश्र शब्दाचा अर्थ बृहदीश्वर, बृहत ईश्वर, मोठा किंवा विशाल परमेश्वर आहे. हे मंदिर इतिहासकार आणि शास्त्रज्ञांना आजही गोंधळात टाकते. तंजावर तमिळनाडूतील बृहदेश्वर मंदिर चोल मंदिराच्या गटातील सर्वात जुने युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ आहे. हे मंदिर सुमारे दहा शतकांपूर्वी बांधले गेले असावे. चोल साम्राज्याचा राजा याने हे भव्य मंदिर नटराज वैश्विक नृत्याचा राजा म्हणून भगवान शिव यांना समर्पित केले. या मंदिराशी निगडीत आणखी एक रहस्यमय वस्तुस्थिती अशी आहे की चोल काळातील विविध मंदिरांना जोडणारे अनेक भूमिगत मार्ग आहेत. त्याशिवाय मंदिरात गुप्त मार्ग आहेत जे राजांच्या सर्व गुप्त ठिकाणांना जोडतात. त्यापैकी अनेकांना सील करण्यात आले आहे. आणि मनोरंजक म्हणजे मंदिराचा बुरुज अशा पद्धतीने बांधण्यात आले आहे की त्याची सावली दुपारच्या वेळी पडत नाही, म्हणजे ती दुपारच्या वेळी नाहीशी होते. सूर्य मंदिर, कोणार्क, भारत.
सूर्य मंदिर हे एक असे कोडे आहे ज्याची भव्यता शिखरावर गेली, नाहीशी झाली आणि पुन्हा शोधली गेली आणि त्याचा सुरुवातीचा इतिहास अलीकडच्या काळात पुन्हा तयार करण्यात आला आहे. हे भारतीय उपखंडाच्या पूर्व किनाऱ्यावर कोणार्क गावात आहे. कोणार्क हे नाव कोना म्हणजे कोपरा किंवा कोन आणि आर्क म्हणजे सूर्य या संस्कृत शब्दांच्या संयोगातून आले आहे. कोणार्क सूर्य मंदिर तेराव्या शतकातील हिंदू मंदिर आहे, जो प्रकाशाचा देव सूर्याला समर्पित आहे. त्याचा आकार एक विशाल रथासारखा आहे. मंदिराला त्याच्या उत्कृष्ट दगडी कोरीव कामासाठी ओळखले जाते, जे संपूर्ण रचना व्यापते. कोणार्क सूर्य मंदिर त्याच्या अद्वितीय वास्तुकलेसाठी प्रसिद्ध आहे. त्याचे भौमितिक नमुने आणि कोरलेली चाके सूर्यडायल म्हणून काम करतात. पहाटे, दुपार आणि सूर्यास्ताच्या वेळी सूर्याची किरणे पकडण्यासाठी सूर्यदेवाच्या तीन प्रतिमा तीन दिशांना दिसू शकतात. या मंदिराच्या सर्वात आकर्षक गोष्टींपैकी एक म्हणजे सूर्यमूर्ती हवेत स्थगित करण्यात आली आहे, कारण बांधकामात चुंबक वापरण्यात आले होते. म्हणून जेव्हा तुम्ही मुख्य मंदिरात प्रवेश करता तेव्हा तुम्हाला मध्यभागी एक उंच मूर्ती दिसेल. वर्षानुवर्षे हे कसे घडले हे एक रहस्यच होते. देवजी महाराज मंदिर एम पी वार्षिक भूत मेळाव्याचे ठिकाण. दर महिन्याला पौर्णिमेच्या दरम्यान मध्य प्रदेशातील देवजी महाराज मंदिर असे ठिकाण आहे जेथे भक्त भूत, राक्षस आणि दुष्ट आत्म्यांपासून मुक्त होण्यासाठी येतात. इथे तपश्चर्याचा एक प्रकार म्हणून कोणत्याही वाईट आत्म्यांना शरीरातून बाहेर काढण्यासाठी घाबरवण्यासाठी उघड्या तळव्यावर कापुराच्या गोळ्या जाळणे ही एक सामान्य प्रथा आहे. इकडे तिकडे धावणे किंवा झाडून काढणे हे इतर पर्याय आहेत, परंतु सर्वात विचित्र परंपरा म्हणजे वार्षिक भूतमेळा, जो दुष्ट आत्म्यांना शांत करण्यासाठी मंदिराच्या मैदानात नियोजित केला जातो. हे मंदिर निश्चितच भारताच्या न सुटलेल्या रहस्यांपैकी एक मंदिर आहे. ब्रह्मा मंदिर पुष्कर. जगतपिता ब्रह्मा मंदिर हे भारतातल्या राजस्थान राज्यातील पुष्कर येथे स्थित एक पवित्र मंदिर आहे. मंदिराची रचना चौदाव्या शतकातील आहे, तर मंदिर संगमरवरी आणि दगडी पाट्यांनी बनलेले आहे. मंदिराच्या गर्भगृहात चार डोके असलेले ब्रह्मा आणि त्यांची पत्नी गायत्री, ज्यांची आपण वेदांची देवी म्हणून पूजा करतो, यांची प्रतिमा आहे. मंदिराचा कारभार संन्यासी म्हणजेच तपस्वी संप्रदाय पौरोहित्यद्वारे चालवला जातो. पुष्करला पाचशेहून अधिक मंदिरे आहेत. यापैकी बरीच मंदिरे जुने आहेत, जे मुघल बादशाह औरंगजेबच्या राजवटीत नष्ट झाले, पण नंतर पुन्हा बांधले गेले. शास्त्रांमध्ये पुष्करचे वर्णन बहुतेक वेळा सावित्री म्हणजेच सरस्वती देवीच्या शापांमुळे आणि हिंदूंच्या पवित्र स्थळांचा राजा म्हणून पुष्कर मंदिर हे ब्रह्माला समर्पित एकमेव मंदिर मानले जाते. कार्तिक पौर्णिमेला ब्रह्माला समर्पित सण आयोजित केला जातो, जेव्हा पवित्र सरोवरात आंघोळ केल्यानंतर मोठ्या संख्येने यात्रेकरू मंदिराला भेट देतात. देवरागट्टू टेम्पल, आंध्र प्रदेश. भारतातील आणखी एक प्राचीन मंदिर आंध्र प्रदेशातील कुर्नूल जिल्ह्यात देवरागट्टू मंदिर हे बानी उत्सवासाठी प्रसिद्ध आहे. दरवर्षी कर्नाटकच्या सीमेवर दसऱ्याच्या मध्यरात्रीपर्यंत दोन्ही राज्यांतील भाविक मोठ्या संख्येने एकमेकांना डोक्यावर मारण्यासाठी काट्या घेऊन जमतात. रक्तात माखलेले हे लोक मालामर्लेश्वर म्हणजेच शिवाद्वारे राक्षसाचा वध केल्याच्या आठवणीने संपूर्ण रात्र साजरी करतात. हा शंभर वर्ष जुना उत्सव पूर्वी काड्यांऐवजी कुऱ्हाडी किंवा भाल्यांनी साजरा केला जात होता. येथे दरवर्षी अनेक जणांच्या मृत्यूची नोंद केली जाते. वैद्यकीय सेवक आणि पोलीस असहाय्यपणे या अत्यंत उन्मादाचे प्रेक्षक राहिले आहेत. निधिवन मंदिर, वृंदावन. भारतातील सर्वोच्च रहस्यमय मंदिरांमध्ये गणले जाणारे निधिवन मंदिर हे भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. हे निधी एका वनमध्ये आहे जे दाट जंगल आहे, परंतु येथे एक मनोरंजक वस्तुस्थिती अशी आहे की कोरडे क्षेत्र असूनही येथील झाडे वर्षभर हिरव्या पानांनी गुंफलेली असतात आणि फुललेली असतात. शिवाय खोड, मुळे आणि विहिरी यातून पोकळ आहेत, ज्याने अनेक जिज्ञासू लोकांचे लक्ष वेधून घेतले आहे. असे मानले जाते की ही झाडे गोपींचे प्रतिनिधित्व करतात आणि प्रेमाचे प्रतीक आहेत. अनेक स्थानिकांचा असा विश्वास आहे की गोपींसोबत रासलीला करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण सूर्यास्तानंतर मंदिरात पोहोचतात. येथे रात्रीच्या वेळीही घुंगरूचा आवाज ऐकल्याचा दावा अनेकांनी केला आहे. या कथांनी खरोखरच लोकांमध्ये कुतूहलाची पातळी वाढवली आहे, ज्यामुळे शेवटी वृंदावनमधील या मंदिराला प्रचंड गर्दी झाली आहे. चन्नपटना श्वान मंदिर, रामनगर, कर्नाटक. सुमारे पन्नास किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या कर्नाटकच्या रामनगर जिल्ह्यात तुम्हाला दिसेल की कुत्र्यांना मानवांपेक्षा जास्त महत्त्व दिले जाते. या मंदिरात कुत्र्यांची पूजा केली जाते. या गावातील स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे की कुत्रे मृत्यूच्या इजिप्शियन दैवताचा भाग आहेत आणि म्हणूनच ते मोक्षाच्या मार्गावर चालण्यासाठी त्याची पूजा करतात. बेंगळुरू जवळील हे फक्त एक ऑफबीट ठिकाण आहे. पैशासाठी कमी आणि श्रद्धेसाठी अधिक, याचसाठी भारतातील मंदिरे ओळखली जातात. भारतात आधीच अंदाजे अनेक दशलक्ष देव आहेत, परंतु सामान्य देवांची पूजा केली जाते. पण भारतातील या वीस मंदिरांची जी यादी आम्ही तुमच्यासाठी आणली आहे ती भारतातील नेहमीची मंदिरे नक्कीच नाहीत. त्याऐवजी ते असे आहेत जेथे असामान्य देवतांची पूजा केली जाते. आपल्या देशात वीस लाख मंदिरांसह इतर अनेक मंदिरे आहेत ज्यात आकर्षक श्रद्धा असते. तुम्ही भारतातील कोणत्या मंदिरांना भेट दिली आहे ज्यात आश्चर्यकारक रहस्य आहे? कमेंट करून नक्की सांगा. आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही mysterious World मराठी या चॅनलवर नवे आहात आणि अशा मिस्ट्रियस आणि सायन्स फिक्शन गोष्टींमध्ये आवड असेल तर प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही नवनवीन येणाऱ्या व्हिडिओला पाहू शकता. परत भेटू मित्रांनो एका नवीन मिस्ट्रियस व्हिडिओ सोबत. जुळून रहा mysterious World मराठीवर.